नमस्कार मित्रांनो, shubhvivaah मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता आकाश हा सोलिव्ह रेस्टॉरंटमध्ये आलेला असतो आणि त्याच वेळेला भूमी कुठल्या टेबलवर बसली आहे हे सगळं तो बघत असतो आणि समोर त्याला दृश्य पाहिल्यावर धक्काच बसतो. भानुशाली गुडघ्यावर टेकलेला असतो आणि तो भूमीला गुलाब देत असतो आणि त्याच वेळेला भूमी देखील गालातल्या गालात हसत असते. हे सगळं त्याला तिथे दिसतं आणि ते पाहिल्यावर त्याला खूप मोठा धक्का बसतो. आता आकाश हे सगळं पाहिल्यावर त्याला पायाखालची जमीनच सरकते. भूमी गुलाब घेऊन असते तर तिथे भानुशालीही देखील तिच्याकडे हसत हसतच बघत असतो. त्याच वेळेला आकाश पुढे धावत येतो तर त्याला दिसतं की भूमीच्या मांडीवर एक मुलगी दिसली आहे आणि मुलगी बसून भूमी तिला म्हणते की घे गुलाब घे. हे सगळं त्याला दिसतं आणि भानुशाली हा मुद्दामच आकाशकडे बघायला लागतो. आकाश आता ते चिडूनच त्याच्याकडे बघत असतो. त्याच वेळेला आकाश येतो आणि म्हणतो की भूमी. तेव्हा भूमी म्हणते की अरे आकाश, तू इथे कसं काय? तुझं महत्त्वाचं एक्झिबिशन होतं ना, मग तू इथे कसं काय आलास? त्याच वेळेला आकाश म्हणतो की भूमी, तुला माहीत होतं ना की माझं महत्त्वाचं एक्झिबिशन आहे, मग तू इथे कशी काय आली आहेस? त्यावेळेला लगेच भानुशाली उठून म्हणतो की hold on hold on mister Akash, इथे भूमी मॅडम माझ्यासोबत आलेले आहेत. आमचं काहीतरी महत्त्वाचं काम होतं आणि ते काम झाल्यावर भूक लागली म्हणून आम्ही इथे रेस्टॉरंटमध्ये दोघंजणं आलो आहोत, बाकी काहीही नाही. आमचं काम होतं म्हणून ते कंप्लीट करण्यासाठी आलो. पण तुम्ही तर एक्झिबिशनसाठी जाणार होतात ना, मग इथे कशा काय आलात तुम्ही? त्याच वेळेला ती मुलगी त्यांच्याकडे बघत असते आणि नंतर आता लगेच भानुशाली म्हणतो की एक मिनिट मिस्टर आकाश, मला असं कळलं की तुमची एंगेजमेंट ठरलेली आहे वेदांगीबरोबर, कॉंग्रॅच्युलेशन्स मिस्टर आकाश, असं म्हणून तो त्याला कॉंग्रॅच्युलेट विश करत असतो आणि आकाश देखील तोंड टेकला त्याला thank you म्हणतो. नंतर एक बाई येते आणि ती म्हणते की thank you हा माझ्या मुलीला सांभाळल्याबद्दल, कारण मला अर्जंट वॉशरूमला जावं लागलं म्हणून हे सगळं झालं, खरंच thank you. तेव्हा भूमी म्हणते की ठीक आहे, त्यात thank you काय आहे. तेव्हा ती मुलगी भूमीला बाय गोडपणे बोलते आणि निघून जाते. तेव्हा लगेच भानुशाली म्हणतो की मिस्टर आकाश, आता तरी तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळाली असतील ना की हे गुलाब मी कशाला हातात धरून होतो, त्या छोटूशा गोड मुलीसाठी मी ते गुलाब देऊन येत होतो. त्याच वेळेला आता लगेच पुढे आकाश म्हणतो की भूमी, माझं एक्झिबिशन मी सोडून आलेलो आहे, मला वाटलं तू कुठल्या तरी प्रॉब्लेममध्ये असशील म्हणून. तेव्हा आता लगेच पुढे भानुशाली हसायला लागतो आणि म्हणतो की अरे मिस्टर आकाश, मला तरी कळलं आहे की तुमचा साखरपुडा होणार आहे येत्या दिवसात, मग तुम्ही इतकी भूमी मॅडमची काळजी कशाला करताय? नाही म्हणजे तुमची लाईफ पार्टनर तर तुमच्या घरातच आहे, तुमच्यासोबत एकत्र राहते आणि तुम्ही एकमेकांवर खूप प्रेम करता, मग इतकी भूमी मॅडमची काळजी कशासाठी? तेव्हा लगेच आकाश म्हणतो की मित्र आहोत आम्ही. तेव्हा लगेच भानुशाली हसत म्हणतो की काय मित्र, मला तरी वाटत नाहीये मैत्रीमध्ये इतकी काळजी, बापरे मला तरी ना काहीतरी वेगळंच वाटतंय.
काय तुम्ही तुमच्या हाऊस मॅनेजरची इतकी काळजी करताय, ही नक्की मैत्रीच आहे की आणखी दुसरं काही? आणि हे तुमच्या होणाऱ्या बायकोला माहिती आहे का? तिला काय वाटेल तुम्ही तुमच्या हाऊस मॅनेजरबरोबर असे बाहेर आहात आणि या तिच्याबरोबर पण प्रेम करताय? मला तरी वाटतंय की तुम्ही डबल गेम तर नाही ना करत आहे मिस्टर आकाश, असं म्हणून मुद्दामच तो तिला चिडवत असतो आणि त्याच्या त्या प्रश्नांचा भूमीला खूपच त्रास होत असतो. आता आकाशला मनातच कळलेलं असतं की हा भानुशाली मुद्दामच मला त्रास देण्यासाठी हे सगळं करतोय आणि याला याच्या प्रश्नांची उत्तर द्यायलाच हवीत, नाहीतर भूमीला वाईट वाटेल. आणि भूमीचा चेहरा पाहिल्यावरती त्याच्या लक्षात येतं की नाही, भूमी खूप त्रासलेली आहे, जर मी उलटसुलट काही बोलून गेलो तर उगीच पुन्हा तिला त्रास होईल. तेव्हा आता भूमी ही तिथेच बघत राहिलेली असते. तेवढ्यातच मुलगी येते आणि म्हणते की ताई माझं चॉकलेट तर राहिलंच. भूमी आता तिचं चॉकलेट देत असते. त्याच वेळेला भानुशाली आकाशच्या पुढे जाऊन हळूच म्हणतो की काय आकाश, बोलून टाकू का सगळं मी जे काही आहे ते? नाही म्हणजे हे सगळं जर कळलं भूमीला तर तिला इथेच काय होईल माहिती आहे ना? तेव्हा आकाश म्हणतो की तू नीच आहेस, नीच, किती घाण वागतोयस, तिच्यावर प्रेम आहे म्हणतोस आणि तिलाच त्रास देतोयस. तेव्हा भानुशाली म्हणतोय की हे बघ आकाश, हे तू मला करायला भाग पाडतोयस, मी मुद्दाम नाही करत आहे, म्हणून सांगतोय की बरा बोला आणि इथून निघून जा, मला माझं काम करू देत, नाहीतर माहिती आहे ना मी काय करू शकतो ते. भूमीला आत्ता सगळा तुझा इतिहास सांगू शकतो मी, कळलं ना? तितक्यात भूमी येते तेव्हा मुद्दामच भानुशाली पुन्हा त्याच्याबरोबर हसण्याचं नाटक करू लागतो. आकाश म्हणतो की बरं भूमी, मी निघतो आता, तू तुझं काम संपव आणि पटकन घरी ये, उशीर करू नकोस, असं म्हणून आकाश तिथून निघून चाललेला असतो. त्याच वेळेला भानुशाली लांबून बघत असतो. आकाश तिकडून निघून जात असता लगेच भानुशाली म्हणतो की भूमी मॅडम बसा, आपण राहिलेलं जेवण संपवूयात. त्याच वेळेला भूमी आकाशला आवाज देते आणि म्हणते की आकाश एक मिनिट थांब, मी येते तुझ्याबरोबर. आता भानुशालीचा चेहरा चांगलाच पडतो आणि नंतर आकाश मात्र अगदी भूमीकडे प्रेमाने बघायला लागतो आणि आकाशला भूमी म्हणते की एक मिनिट इथेच थांब. भानुशाली म्हणतो की अहो असं काय करताय भूमी मॅडम, तुम्ही कुठे जाताय, आपण आपलं जेवण संपवूया ना, मग निघूया, मी सोडतो तुम्हाला. तेव्हा ती म्हणते की नको, आकाश असंच काहीतरी महत्त्वाचं काम असेल म्हणून एक्झिबिशन सोडून आला असेल, मी निघते, असं म्हणून ती त्याच्यासोबत निघून जाते. त्याच वेळेला आता भानुशालीला खूपच राग येतो. आकाश या नेहमी माझ्या कुठल्या ना कुठल्या गोष्टीत तरी आडवा येतच असतो, प्रत्येक वेळेला माझ्या तोंडचा आलेला घास तो पळवून नेतो आणि आताही ही भूमी याच्या इतक्या प्रेमात आहे की याच्याबरोबर निघूनही गेली. पण नाही, मी असं होऊ देणार नाही, काही झालं तरी भूमी ही माझीच असणार आहे आणि मी जो शेवटचा घाव घालणार आहे ना तो अगदी व्यवस्थित घालणार आहे, भूमी काही करून माझीच झाली पाहिजे, असं म्हणून ते आकाश तिथून निघून जातो. आकाश आणि भूमी गाडीत असतात. भूमी म्हणते की आकाश असं काय झालं होतं आणि इतकं काय महत्त्वाचं काम होतं की तू ते एक्झिबिशन सोडून निघून आला आहेस? मला खरंच कळलं नाही, तुझं इतकं महत्त्वाचं एक्झिबिशन होतं तू सांगत होतास पण तू निघून आलास. तेव्हा आकाश म्हणतो की हो आलो मी निघून, कारण मला कळलं होतं की तू रजिस्ट्रेशनचा कुठल्या तरी डिस्प्यूटवाल्या जागेवर काहीतरी काम करायला चालली आहे, तिथे काही प्रॉब्लेम झाला तर मला काळजी वाटत होती ना, म्हणून मी आलो. का मला माझ्या मैत्रिणीची काळजी वाटू शकत नाही का? मी आलो ती चूक केली का?
भूमी म्हणते की नाही आकाश, असं काय करतोयस तू, मला खरंच असं वाटत नाही. तेव्हा आकाश म्हणतो की भूमी खरंच सॉरी, मी जास्तच रिॲक्ट झालो ना, अगं मला कळतंय म्हणून मी इथे आलो. तेव्हा मग आता भूमी म्हणते की तुला कसं कळलं की मी त्याच रेस्टॉरंटमध्ये असेन म्हणून? तेव्हा तो म्हणतो की अगं ज्या ठिकाणी रजिस्ट्रेशन होतं ना तिथे जवळचं हॉटेल बघितलं तर तिथे भानुशालीची गाडी दिसली मला, म्हणूनच म्हटलं की तू त्याच्याबरोबरच असशील ना, म्हणून त्याच हॉटेलमध्ये घुसलो मी. तेव्हा लगेच पुढे आकाश म्हणतो की भूमी मला तुझी काळजी वाटत होती म्हणूनच मी ते एक्झिबिशनचं सोडून तुझ्याबरोबर आलो आहे, का मैत्रिणीची काळजी मी घेऊ शकतो ना माझ्या. तेव्हा भूमी म्हणते की हो बरोबर आहे आकाश, तुझं काहीच प्रॉब्लेम नाही. त्याच वेळेला आता आकाश आणि भूमी एकमेकांकडे बघत असतात आणि त्यानंतर भूमीच्या लक्षात येतं की आकाशला भूमीपेक्षा कोणीही जास्त महत्त्वाचं नाही, तो एक्झिबिशन सोडून भूमीसाठीच तिकडे आलेला असतो. घरी आल्यानंतर रागिनी आजीला पेढा देते आणि म्हणते की घे तोंड गोड कर, आपलं एक्झिबिशन होतं ना ते सफल झालेले आहे आणि आपला स्टॉल अप्रूव्ह झाला आहे. तेव्हा अभिजितला पेढा द्यायला आल्यावर अभिजित म्हणतो की आई मला हा पेढा नको, कारण बाबा घरात नसताना असं सेलिब्रेशन मला पटत नाही. त्यानंतर मग आता असं म्हटल्यावर लगेच पुढे रागिनी म्हणते की बाळा अभिजित लक्षात घे एक गोष्ट, मलाही काही बरं वाटत नाही आहे हे सेलिब्रेशन करताना, पण काय करू, माझ्यावर कुटुंबाची, माझ्यावर पूर्ण बिझनेसची जबाबदारी आहे. राजाराम इथे नाही आहेत, त्याचा त्रास होतोय रे मला, पण काय करणार, हा पेढ्याचा गोडवा हा माझं दुःख काही कमी करू शकणार नाही, पण क्षणिक गोडवा तरी पसरू शकतो जिभेवर, म्हणून हे घे पेढा घे. तितक्यात आकाश येतो आणि आकाश मिठी मारून म्हणतो की आत्या you done it. तेव्हा लगेच ती म्हणते की यस आकाश, आपलं अप्रूव्ह झालेलं आहे, आपलं एक्झिबिशन खूप आवडलं आहे आणि ईस्टर्न लोकांना तर तो स्टॉल अप्रूव्ह केल्यावर खूपच बरं वाटलं. तेव्हा मग आता आकाश म्हणतो की हो, आपल्याकडचे जे ईस्टर्न लोक असतात ना, आपलं ट्रेडिशन खूपच आवडतं. आजी म्हणते की अरे बाबांनो, मला काहीतरी समजेल उमजेल असं बोला रे. तेव्हा आकाश म्हणतो की आजी, पूर्वेकडचे जे लोक आहेत ना त्यांना आपलं सामान आणि आपल्या सगळ्या ट्रेडिशन खूप आवडतात. तेव्हा आकाश म्हणतो की सगळं क्रेडिट जातं ते अभिजितला, त्याने सगळं खूप छानच हँडल केलेलं आणि सगळं छान तयार करून दिलं होतं. तेव्हा लगेच आकाश म्हणतो की आत्या तू खूप छान काम केलंयस आणि तुझ्या हातात बिझनेस सोपवून मी खूप मोठं काम केलं आहे आणि तेही चांगलं, काळजी करू नकोस तू, मला काकाच्या बरोबरीने एक जरी पुरावा मिळाला ना मी त्यांना लगेच सोडवीन, लगेच मी काकांना आणेन घरी, असं म्हणून ती मिठी मारते. तेव्हा लगेच पौर्णिमा अभिजितला म्हणते की किती नाटकी बाई आहे ही, किती नाटक करते बघ ना, किती खोटं खोटं वागते. अभिजित पौर्णिमाला रागिनीचा खूपच राग येत असतो. तेव्हा रागिनी म्हणते की हो रे बाळा आकाश, मला माहीत आहे तू राजारामांना नक्की सोडवून आणशील, मला खात्री आहे तुझ्यावर. आणि हो, त्यावेळेला असं म्हटल्यावर पौर्णिमा खूपच रागाने तिच्याकडे बघत असते आणि अभिजितला पण आईचा खूपच जास्त राग येत असतो. मात्र आकाशचं या सगळ्यामध्ये खूपच क्रेडिट रागिनीला गेलेलं असतं. तेव्हा आजी म्हणते की या सगळ्या गोडव्यामध्ये आणखी एक गोडव्याचा क्षण वाढवलाय मी.
सगळे विचारतात की काय केलं आहेस, तेव्हा आजी सांगते की साखरपुडा 2 दिवसावर आला आहे, साड्यांची खरेदी व्हायला हवी ना म्हणून साडीवाल्याला घरीच बोलवलं आहे. आता आकाशचं साखरपुडा ऐकल्यानंतर भूमी विचार करते हे सगळं काय सुरू आहे. त्यानंतर आता आजीच्या जवळ येऊन वेदांगी म्हणते की आजी तुला ना माझी खरंच खूप काळजी आहे, आकाशपेक्षाही जास्त, लव्ह you आजू. तेव्हा आकाश तिकडे जातो आणि म्हणतो की वेदू अगं काय बोलतेस काय तू, माझ्यासाठी तुझ्यापेक्षा कोणी महत्त्वाचं असेल का? भूमी म्हणते की हे सगळं याचं काय, मगाशी एक्झिबिशन सोडलं तेव्हा मला वाटलं की माझ्यापेक्षा जास्त महत्त्वाची त्याच्यासाठी कोणीच नाही आहे. आणि त्याच वेळेला वेदांगी जाऊन आकाशला मिठी मारते तेव्हा भूमी म्हणते की हिला तर ना नुसती मिठ्याच मारायच्या असतात आकाशला, आणि ती जेलस होते आणि मनूला म्हणते की मी जरा जाते हा असं म्हणून निघून जाते. आकाश म्हणतो की आता घाव वर्मावर लागलेला आहे आणि भूमीला आता सगळं समजत आहे. मात्र इथे अभिजित विचार करत असतो की पौर्णिमा तुला माहिती आहे ना काय करायचं आहे ते. तो पौर्णिमाला म्हणतो की पुढचं काम तुला आता करायचं आहे चोख. तेव्हा पौर्णिमा म्हणते की हो मला सगळं आता व्यवस्थित माहीत आहे काय करायचं ते, पुढे काय करायचं ना ते मी बघते असं म्हणून तिथून आता ती निघून जाते. आणि त्यानंतर आता सगळं घडलेला प्रकार भूमीला आठवत असतो. भूमी जेवण बनवताना विचार करते की आकाश इतकं महत्त्वाचं एक्झिबिशन सोडून फक्त माझ्या काळजीपोटी आला आणि त्याला माझी काळजी नाही तर त्या वेदांगीची काळजी जास्त आहे, असं कसं, त्याच्या तोंडावर एक आणि वागणं एक आहे. तेव्हा आता लगेच रागिनीच्या सांगण्यावरून ती पेढा द्यायला आली असं पौर्णिमा सांगते. पौर्णिमा म्हणते की मी तुला डिस्टर्ब केलं आहे का? अगं मला एक गोष्ट कळत नाही आहे, हे सगळं आकाश भाऊजी असं का करतायत? मला मान्य आहे की बिझनेस आई पण चांगला सांभाळत आहेत, खरं तर माझ्या सासूबाई आहेत त्या त्याच्या आत्या आहेत, हे पण ठीक आहे, पण आपण बिझनेस असं कुणाच्याही ताब्यात देऊ शकत नाही ना, खूप रिस्की असतं ते. खरं तर आजकाल कोणावरही विश्वास नसतो. आजकाल आईवडीलही मेल्यानंतरच आपली प्रॉपर्टी मुलांच्या नावावर करतात असं विल बनवून ठेवतात, पण आजकालचं जग हे काही बरं राहिलं नाही. म्हणून मला वाटतंय की आकाश भाऊजींनी स्वतः बिझनेसमध्ये लक्ष घालणं गरजेचं आहे. जेव्हापासून हे सगळं चालू आहे बोट ब्लास्ट प्रकरण किंवा वेदांगीसोबतचं नातं, तेव्हापासून आकाश भाऊजींनी लक्षच नाही दिलं बिझनेसमध्ये. मला तरी काही पटत नाही असं ती तिच्या डोक्यामध्ये भरवते. पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की आकाश आणि भूमी अंगठीच्या खरेदीसाठी आलेले असतात. त्याच वेळेला भूमी म्हणते की आकाश आपल्याला वेदांगीच्या मापाची अंगठी लागेल ना, त्याच्यासाठी तिला असायला हवं ना. तेव्हा आकाश म्हणतो की नाही भूमी, तुझ्या बोटामध्ये जी अंगठी बसेल तीच माझ्यासाठी लक्की असेल आणि तेच अंगठीचं योग्य असं माप असेल. आणि असं म्हणून तो तिचा हात घेतो आणि भूमीच्याच हातामध्ये ती अंगठी घालतो आणि त्याच वेळेला भूमीला म्हणतो की तू माझ्यासाठी खूपच लकी आहेस. आणि असं म्हटल्यावर भूमी त्याच्याकडे बघतच राहिलेली असते. तेवढ्यातच त्यांच्या अंगावर पूर्ण गुलाबांचा पुष्पवर्षाव होतो आणि ते पाहून भूमीला खरंच खूप बरं वाटतं आणि भूमीला आता आकाशकडे पाहून खूपच आनंद झालेला असतो. दोघंजणही आता एकमेकांकडे बघत असतात. फायनली अशा प्रकारे आकाशने साखरपुडा भूमीबरोबर उरकून घेतलेला असतो आणि ते पाहून भूमीला खूपच आनंद होतो. अशाच मालिकांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.